आपट्याचं पान त्याला सोन्याचं सोन्याचं मान, आपट्याचं पान त्याला सोन्याचं मान. तुमच्या आयुष्यात वाढू दे सुख सा सुख शांती आणि समाधान. तुमच्या आयुष्यात वाढू दे सुख शांती आणि समाधान. प्रे- प्रेमाचे बंध अ, सोन्या सोन्यासारखे वाढू दे. प्रभात. माझे नाव आलिया जमीर मुलानी. मी इयत्ता आठवी ब मध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव समाजसेवक शिवाजीराव जेधे इंग्लिश मीडियम स्कूल. आपल्या भारतात प्राचीन काळापासून अनेक सण साजरा करतात. अ, प्रत्येक सण निसर्गाशी जोडलेला आहे. जसे की वटपौर्णिमा. वटपौर्णिमाला जास्त करून वडाच्या झाडाला महत्त्व देतात. तसेच दसऱ्या दिवशी आपट्याच्या पाना आपट्याच्या झाडांना जास्त महत्त्व देतात. विजयादशमीच्या दिवशी अ, आपट्याचे झाडाचे पान एकमेकांना देऊन विजयादशमीच्या शुभेच्छा देतात. आप आपट्याच्या झाडाचे जसे धार्मिक महत्त्व आहे तसे वैज्ञानिक महत्त्व ही आहे. अ, ते फार कमी लोकांना माहीत आहे. जसे की आपट्याच्या झाडां आपट्याच्या झाडांपासून अ, जोर ख आपट्यांच्या झाडांच्या फुल फुलांपासून ते पानांपर्यंत, पानांपासून ते त्याच्या सालींपर्यंत अ, प्रत्येकाचे खूप गुण आहेत. अ, ते तसेच आपट्याच्या झाडाचे अनेक उपयोग आहे. अ, जसे की पोटांच्या आजारांसाठी, हृदयाच्या हृदयाच्या सुजेवर व हृदयाच्या सुजेवर व विंचू चावल्यावर त्याचे विष विष कमी होण्यासाठी भरपूर काही ह्याचे उपयोग आहे. आपट्याच्या झाडाला अश्मंतक या नावाने सुद्धा ओळखले जाते. या उपक्रमातून आम्हा सगळ्यांना स अनेक झाडांची माहिती दिल्याबद्दल Ek mitra Ek vruksha यांचे खूप खूप मी आभार मानते. धन्यवाद. आज या दसऱ्यानिमित्त आम्ही आपट्याचे झाड लावून दसरा साजरा केला आहे. आपण अ, दसऱ्या दिवशी आपट्याचे पान नाही तर एक झाड दिले पाहिजे, जेणेकरून ही वसुंधरा अ, ज्याच्यावर ज्याच्यावर औषधी वनस्पती दुर्मिळ आहे ती उगतील. अ, ही झाडं दिल्याबद्दल मी Ek mitra Ek vruksha यांचे खूप खूप आभार मानते. धन्यवाद.